नमस्कार मंडळी, तर उपवासाला तेलकट पदार्थ तुमची खाण्याची इच्छा नसेल तर अशी मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाची आंबोळी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी कमी साहित्यामध्ये सोप्या मोजमापात आणि कोणीही सहज बनवेल अशी ही recipe आहे. तर संपूर्ण recipe बघा आणि तुम्हीही येणाऱ्या उपवासाला अशी ही आंबोळी बनवा. recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी ही उपवासाची आंबोळी म्हणजेच वरईचा डोसा देखील तुम्ही याला म्हणू शकतात. तर एका कपाच्या मापाने किंवा एखाद्या वाटीच्या मापाने आपल्याला वरई घ्यायची आहे, म्हणजेच भगर घ्यायची आहे. भगर स्वच्छ असावी आणि त्याच कपाच्या मापाने आपल्याला अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. तर मेजरमेंट अगदी सोपी आहे, एक कप वरई तर अर्धा कप साबुदाणा. बस आता हे दोघं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने आणि नंतर भिजत घालायचं आहे. तर पाणी इतपत घाला की हे व्यवस्थित भिजले जातील. तर वरपर्यंत येईल एवढं पाणी मी यात घातलेलं आहे आणि सुमारे चार ते पाच तास आपण हे व्यवस्थित भिजवून घेऊया. तर मंडळी, जसे पाच तास होतात तेव्हा आपण बघू शकतात की साबुदाणा छानपैकी भिजून आलेला आहे, असा मस्त मोठा झालेला आहे. वरई सामान्यतः फुललेली दिसत नाही, पण ती छानपैकी भिजलेली असते. आता वरील जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी काढून घेतलं आणि थोडंफार यात पाणी शिल्लक राहू दिलं आणि आता हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. तर साबुदाणा यामध्ये असल्याकारणाने पहिले एक ते दोन फेर आधी काढून घेऊ आणि मग बॅटर चेक केल्यानंतर यामध्ये दुसरे साहित्य आपण घालू. तर जसे दोन फेर पहिले सुरुवातीचे करून घेतले, पुढच्या फेऱ्याला यामध्ये दोन मिरच्या, दोन चमचे ताजं दही आणि चवीपुरता मीठ आपण घालणार आहोत. तर अर्धा चमचा इथं मीठ मी टाकलेला आहे. आता झाकण लावायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित वाटून घ्यायचं. तर संपूर्ण हे वाटून तयार झालेलं आहे तेव्हा मिक्सरमध्ये मी थोड्या प्रमाणात पाणी घालून जे बॅटर राहिलं होतं ते देखील काढून घेतलं. तर सुमारे जवळपास संपूर्ण हे वाटण्यासाठी आपल्याला जो कप मी भगर मोजून घेतला होता तोच अर्धा कप पाणी लागलेला आहे, म्हणजे पाणी हे जास्त लागलेलं नाही. तर अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी असावी हे लक्षात असू द्या. जसे एरवी आपण डोसे बनवतो आणि मिश्रण असतं त्या प्रकारे हे मिश्रण आहे. आता हे झाकण ठेवून दहा मिनटं तरी रेस्ट करायला ठेवा, म्हणजे रिझल्ट छान येईल. कारण दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण हे छानपैकी दाटसर झालेलं असतं. असंच दाटसर मिश्रण आपल्याला आंबोळीसाठी हवं. आता पुढे आंबोळी बनवायला सुरुवात करूया. तेव्हा गॅसवर तवा छान गरम झालेला आहे, त्याला थोड्या प्रमाणातच तेल मी लावलेलं आहे. तर आंबोळी बनवण्याच्या आधी अशा प्रकारे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यावं, मगच आंबोळी बनवायला सुरुवात करावी. तर दोन चमचे बॅटर मी सुरुवातीला घातलं आणि अशा प्रकारे हे फिरवून घेतलं. आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा, इथं गॅसचा फ्लेम वाढवू नका, नाहीतर जाळी येणार नाही.
तर जसजसं मी हे फिरवत आहे तसतसे तुम्ही बघू शकता याला किती छान जाळी येत आहे, मस्तपैकी पोर्स दिसत आहे. यामध्ये आपण इनो, सोडा, बेकिंग पावडर यापैकी काही एक घातलं नाही. आता काही सेकंद यावर झाकण ठेवायचं. काही सेकंद म्हणजे फक्त दहा ते पंधरा सेकंद यावर मी झाकण ठेवलं आणि जशी वरची लेअर कोरडी होते तेव्हा हलकंसं तेल लावायचं. आता ही तेल लावलेली बाजू आपल्याला पुन्हा शेकून घ्यायची आहे. म्हणजेच काय तर आलटून पालटून दोघं साईडने व्यवस्थित खरपूस शेकल्यानंतर अशी मस्त जाळीदार आणि छान सोनेरी रंगाची आपली आंबोळी तयार होते. तुम्ही याला वरईचा डोसा म्हणा, उपवासाचे घावणे म्हणा किंवा उपवासाची आंबोळी म्हणा, यापैकी काही एक म्हणा, पण चवीला अगदी भन्नाट आणि बनवायलाही सोपा, कमी तेलकट असणारा हा पदार्थ आहे. तर नक्की मंडळी ट्राय करा. तर अशी ही मस्त आंबोळी आपली तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण मिश्रणाच्या आपण आंबोळ्या तयार करून घेऊया. अगदी झटपट बनते. एक आंबोळी बनवायला साधारण दोन ते तीन मिनटं मला लागली. आणि जेवढं आपण साहित्य घेतलं त्यामध्ये किती आंबोळ्या तयार होतात हे देखील तुम्हाला ऐकण्यात उत्सुकता असेल. तर मंडळी, आपण घेतलेल्या साहित्यामध्ये सुमारे पाच मध्यम आकाराच्या आंबोळ्या तयार होतात. तर अशी छान ही recipe आहे, नक्की ट्राय करा. येणाऱ्या आषाढी एकादशीला किंवा एरवी कोणत्याही एकादशीला ज्या उपवासाला भगर म्हणजेच वरई चालते त्या उपवासाला अशी ही जाळीदार आंबोळी बनवायला काही हरकत नाही. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही उपवासाची जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळी? नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशाच छान छान नवनवीन आणि परफेक्ट recipe नेहमी बघण्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा.